जात असं
नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, एक स्माईल माझ्यासाठी, एक स्माईल युनिवर्ससाठी आणि एक स्माईल स्वतःसाठी. स्वतःसाठी सुद्धा स्माईल देत जा, स्वतःसाठी सुद्धा जगायला शिका आणि स्वतःसाठी सुद्धा आरशात बघून अफर्मेशन देत चला. आरशात बघून अफर्मेशन याच्यावर लवकरच लाईव्ह घेऊन येणार आहे मी काहीतरी, हे लक्षात ठेवा. पहिलं काम उरकलं की नवीन नवीन गोष्टी, खूप सारे नवीन नवीन प्रोडक्ट्स लाईव्ह घेऊन येत आहे तुमच्यासाठी. नवीन नवीन साड्या, नवीन नवीन भरपूर काही. कोण कोण लाईव्ह मिस करतंय? पटपट पटपट खाली जाऊन कमेंट करा की ताई लाईव्ह मिस करतोय. सगळ्यांच्या ऑर्डर हे बघा, काम कंटिन्यू चालू आहे. 2 दिवस कुरिअरला सुट्ट्या आलेल्या आहेत. आता मी आली आहे रात्री, तर मी आज दिवसभर सगळ्यांचे ॲड्रेस लिहिणार आणि उद्या किंवा परवाच्या दिवशी तुमचे कुरिअर होणार. 4 दिवसात सगळ्यांचे कुरिअर सगळ्यांपाशी पोहोचतील आणि त्याच्यानंतर आपले धमाके परत चालू करूया. तर चला, आज घेऊन आली आहे मी तुम्हाला, रक्षाबंधन आहे तर आपल्या भावांना सगळ्या ज्यांनी ज्यांनी क्रिस्टल राख्या घेतलेल्या आहेत, ज्यांनी क्रिस्टल ब्रेसलेट भावांसाठी घेतलेले आहेत, त्यांना कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही. क्रिस्टल ब्रेसलेट हातामध्ये घाला, नाडापुडी बांधा. आपला जो नाडा असतो किंवा मौली असते त्याला 3 गाठी बांधून, कारण त्रिशक्ती आहे, त्रि सगळं आहे, त्याच्यामुळे 3च गाठी राखीला पण बांधा, 3च गाठी मौलीला पण बांधा आणि बांधून टाका. सगळ्यांना माहीत आहे भद्राकाळ काय आहे वगैरे, हे काही सांगत मी बसत नाही. तर विशेष घेऊन आली आहे मी की काल तुम्हाला म्हटलं होतं की मी छोटीशा आशाला पायल आणि बांगड्या चमकी स्त्रियांनी जोडवी का घालावीत ह्याच्यावर आपण व्हिडिओ करणार आहे. तर नेमके रक्षाबंधन आलं आहे, सगळ्यांनी आपलं आपलं नटा थोडंसं, या सगळ्या गोष्टी का घाला, ज्यांना ज्या वर्किंग आहेत, ज्यांना घालायला मिळत नाही त्यांनी कमीत कमी अशा सणासुदीला तरी का घालावं, या गोष्टींची माहिती मी तुम्हाला आता देणार आहे. तर सगळ्यात पहिली बांगडी, बांगडी हे सवाष्णाचं लक्षण जरी असलं तरी आपली आई आपल्याला जन्माला आल्यापासून बिंदल्या बांगड्या या गोष्टी घालते, कारण त्याच्या मागं कारण असतं. मुलांना सुद्धा थोडे दिवस घातल्या जातात त्यांच्या शरीराची पूर्ण वाढ होण्यासाठी, आणि मुलींना घातल्या जातात ते लहानपणापासनं. ज्योतिषशास्त्रापेक्षा वैदिक शास्त्र, आयुर्वेद हे सांगतं की बांगड्या का घालाव्या, जोडवी का घालावी. जुन्या लोकांनी या सगळ्या गोष्टी आपल्याकडं ग्रंथात आहेत. सगळ्यांना माहीत आहे की माझे आजे सासरे हे वैद्य होते त्या काळचे. आज जवळजवळ 25 गावात कुणी नव्हतं ते वैद्य होते आणि त्यांच्या पुस्तकातल्या माहिती मी तुम्हाला कायम देत असते. तर त्या काळी बांगड्या का घातल्या जायच्या, आई आपल्या मुलीला बांगड्या आजही का घालायला लावते, या सगळ्या गोष्टी का असतात याची माहिती आता आपण बघूया. तर बांगडी ही गोष्ट अशी आहे की स्त्रीच्या जातीला या आपले जे हे पॉइंट्स आहेत दोन्ही हाताचे, ज्या इथं आपल्या तीन रेषा मनगटाखाली असतात, या रेषा आपल्या गर्भाशयाशी पूर्णपणे जुळलेल्या असतात. गर्भाशय आणि गर्भाशयाच्या ट्यूबा या तिन्ही लाईनी या तीनसाठी असतात. म्हणून कधी कधी ट्यूबमध्ये ब्लॉकेजेस असतात, ट्यूबमध्ये बेबी राहते, ट्यूब काढून टाकावी लागते किंवा गर्भाशय काढून टाकावं लागतं, अशा अनेक भानगडी येतात. आज पूर्वीच्या काळी आपण बघायला गेलो तर 10, 12, 15 मुलं एकेका स्त्रीला व्हायची, पण आज एक मूल होता होता मारामार झाली आहे. डॉक्टर हात जोडत आहेत की तुमच्यात काही दोष नाही आहे आणि तुम्ही देवावर विश्वास ठेवा किंवा तुमचं तुम्ही बघा असं सांगतात, किंवा अफाट जाडी वाढल्यामुळं सुद्धा मुलं सध्या कुणाला होत नाही आहेत. असे बरेच प्रॉब्लेम सगळ्यांपाशी येतात. तर त्यासाठी हे पॉईंट गरजेचे आहेत. हे पॉईंट दाबणं हे पण योग्य आहे, पण त्यासाठी लहानपणापासनं काचेची बांगडी किंवा छोट्या मुली असेपर्यंत प्लॅस्टिकची, मेटलची, सोन्याची, चांदीची बांगडी घालणं अतिशय गरजेचं आहे. कारण याच्या घर्षणानं आपलं गर्भाशय हे तंदुरुस्त होतं. लहानपणापासूनच त्या गर्भाशयाची वाढ व्यवस्थित होते आणि पुढं आई व्हायला मदत होते. तर आपल्या वैदिक शास्त्रानं या पॉइंटसाठी आपल्याला या हिंदू शास्त्र, वैदिक शास्त्र, आयुर्वेद सगळेजण एकत्र येऊन ही बांगडी स्त्रीसाठी महत्त्वाची केलेली आहे. तर यासाठी आपण काचेच्या बांगड्या कायम घालाव्यात. चुडा भरणं ही आपल्याकडं एक हे केली जाते. लग्नाच्या आधी तो एक विधी केला जातो. का केला जातो? चुडा 21-19 बांगड्यांचा भरला जातो. एवढा चुडा बायकांच्या हातामध्ये असतो. का असतो? कारण लग्नानंतर जर पहिल्या वर्षात दिवस राहिले तर चटदेशी दिवस राहतात, नाहीतर पुढं 3-4 वर्ष दिवस राहत नाहीत. हे तुम्ही प्लॅनिंग केलं तरी सुद्धा त्याच्या पुढं तुम्हाला 2 वर्ष दिवस राहणार नाही. असं सगळीकडे शास्त्र का होतंय किंवा असं सगळ्यांना का होतंय? तर चुडा या गोष्टी मागं शास्त्र आहे की सतत या नसा दबल्या राहाव्यात आणि त्यांचं गर्भाशय जे वर्षभरात आपण लग्न झाल्यावर जे स्त्री होतो त्यावेळी गर्भाशयामध्ये एक पावर यावी, एक ताकद यावी की एक हेल्दी बेबी जन्माला घालण्यासाठी किंवा राहण्यासाठी दिवस हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर तुमच्या लक्षात आलं असेल की काचेच्या बांगड्या प्रत्येकानं का घालाव्यात. तुम्ही वर्किंग असलात तरी शनिवार, रविवार, सणवार या गोष्टीला आपल्या मुलींना सुद्धा बांगड्या घालत जा आणि स्वतः सुद्धा बांगड्या किती तुम्हाला आवडतात ह्याच्याशी मतलब नाहीये, पण बांगड्या या जरूर घालत जा हेल्दी राहण्यासाठी, आपलं गर्भाशय हेल्दी राहण्यासाठी. दुसरं शास्त्र त्याच्या मागं काय येतं तर सवाष्ण स्त्रिया या बांगड्या वापरत असतात काचेच्या. सगळ्या स्त्रिया काचेच्या बांगड्या वापरत असतात, पण एक चुडा किंवा हिरवी बांगडी हे सवाष्णाचं लक्षण आहे. आपल्या पतीची आरोग्यामध्ये वाढ व्हावी, उन्नती व्हावी, प्रगती व्हावी यासाठी बांगडी वापरली जाते. त्याच प्रकारे बांगडीची खणखण ही घरामध्ये लक्ष्मी आकर्षित करून घेते, म्हणून सुद्धा बांगडी वापरली जाते.
तर सणवार असतील, काय असतील तेव्हा तरी बांगड्या यूज करा. किंवा जे आत्ता मेसेज करत आहेत की ताई आमच्या मुलीच्या लग्नाला 4 वर्ष झाले, डॉक्टर काही नाही म्हणतायत पण दिवस राहत नाहीये, तर या चुका तुम्ही लहानपणापासून केल्या आहात का? तर थोडेसे हे पॉईंट प्रेस करून वगैरे या गोष्टी तुम्ही योग्य सल्ल्यानुसार करू शकता. शास्त्र सांगतं ते मी फक्त तुम्हाला सांगते. दुसरी गोष्ट आली पायल. पायल का घालावे याच्या मागं सुद्धा सगळ्यात पहिलं पायातल्याची रुमझुम जी असते, छुमछुम जी असते ती लक्ष्मी आकर्षित करून घेते. दुसरी गोष्ट, पूर्वीच्या काळी स्त्रिया बुरख्यात असायच्या आणि त्यामुळं काय व्हायचं की मोठे दीर असतील, सासरे असतील, जेंट्स माणसं असतील, त्यांना बायकांची आलेली चाहूल कळायची त्यांच्या बांगड्यांच्या खणखणीनं किंवा त्यांच्या पायातल्या छुमछुमनं, ही सगळी त्यांना कळण्याची एक पद्धत होती. त्याच प्रकारे आपला जो घोटा असतो, आता हा हाताच्या इथं झालं, तसंच घोट्याच्या पायाच्या घोट्याच्या मागं सुद्धा 3 पॉइंट असे असतात की आपण जेव्हा जे आपले दिवस असतात की ज्यावेळी आपल्याला गर्भाशयामध्ये प्रजनन क्षमता वाढते आणि त्यावेळी दिवस 3च दिवस प्रत्येक महिलेच्या आयुष्यात महिन्यातले असे असतात की त्यावेळी तिला दिवस राहू शकतात. तर त्यावेळी पिशवीचं तोंड थोडंसं ओपन होणं हे जे गरजेचं असतं त्याचे पॉइंट हे टाचेच्या मागं असतात. त्यामुळं पायल घालणं हे मुलं होण्याच्या बाबतीत अतिशय गरजेचं आहे. तर त्यासाठी ते पायल असतात. म्हणून आपण गरोदर स्त्रियांना दिवस पालटल्या पालटल्या डॉक्टर सुद्धा सांगतात की पायल काढून टाका, पायल पायातल्यामध्ये ठेवू नका. तर त्याचप्रमाणे लहानपणापासून आपण पायल या गोष्टीसाठी घालतो. मुलांना का नाही पायल दिलेले, बायकांनाच का पायल दिलेत, बायकांनाच का जोडवी दिले? तर जोडवीची नस सुद्धा गर्भाशयाशी जोडली जाते. पायातल्यांच्या घोट्याच्या मागच्या 3 नसा या गर्भाशयाशी जोडल्या जातात, मनगटाच्या या 3 नसा या गर्भाशयाशी जोडल्या जातात, गर्भाशयाच्या ट्यूबशी जोडल्या जातात. हे जर आपण सतत वापरत राहिलो तर गर्भाशयावर चरबी चढणे, गर्भाशयामध्ये पाण्याच्या गाठी होणे, गर्भाशयावर गाठी होणे, या सगळ्या गोष्टींपासून आपण लांब राहू शकतो. या गोष्टीसाठी जोडवी, पायल हे सगळे सौभाग्याची लेणी आहेत. लक्ष्मी आकर्षित करण्याची किंवा लक्ष्मी माता प्रसन्न करून घेण्याची सुद्धा यामागं हेतू आहे. तर म्हणून स्त्रियांनी जोडवी, पायल आणि बांगड्या घालाव्यात. तर चला, हा होता आजचा छोटासा व्हिडिओ. तर आता सगळे 16 ऑगस्टपासून ग्रहतारे परत चाल बदलत आहेत. मी लवकरच SS ज्योतिष कट्टाला व्हिडिओ घेऊन येत आहे की काय चाल बदलत आहे, मीन राशीला काय आता दिवस येणार आहेत का, म्हणून मीन राशीची खूप जणांच्या कंप्लेंट याच आहेत की ताई मीन राशीची जी 20-25 वयापर्यंत जी शिक्षण घेत असणारी मुलं आहेत ती ऐकत नाहीयेत, ती योग्य डिसिजन घेत नाहीयेत, योग्य मार्गाने शिक्षणाकडे वळत नाहीयेत. तर काय साडेसाती त्यांच्या कुठं सध्या आहे हे सगळं सांगणार आहे मी SS ज्योतिष कट्टाला. पण ग्रहतारे बुध, गुरु, शुक्र, बुध, गुरु, सूर्य या सगळ्या गोष्टी आणि शनी सुद्धा स्वतःची चाल आत्ता बदलत आहे, बुध वक्री होत आहे, प्रत्येक राशीला त्रास आहे. हे सगळं सांगते मी एस ज्योतिष कट्टाला. पण त्याआधी सुद्धा सुरुवात करा नवग्रहांची पूजा करायला. नवग्रह खुश तर सारी दुनिया खुश. त्यामुळं पुन्हा एकदा घेऊन आली आहे मी क्रिस्टल नवग्रह चौकीवर आणि आपल्या लाकडी नवग्रह चौकीवर पुन्हा एकदा ऑफर प्राईजमध्ये. जेव्हा विचाराल, जेव्हा मी तुमच्यापर्यंत पोहोचेल त्यावेळी ऑफर. कोणी घाई करू नका, मला पहिलं काम भरपूर आहे. ज्यावेळी मी तुमच्यापाशी पोहोचेल त्यावेळी तुम्हाला ऑफर प्राईजमध्ये चौकी मिळेल. तुम्ही फक्त या तारखेच्या व्हिडिओला ताई तू सांगितलं होतं जेव्हा पोहोचशील तेव्हा तुम्हाला चौकी मिळेल, त्यावेळी मी जेव्हा मेसेज बघेल त्यावेळी तुम्हाला ऑफर प्राईजमध्ये रेटमध्ये मी तुम्हाला चौकी देईल. पण चौकी प्रत्येक घरात असणं आत्ता अतिशय गरजेचं आहे, कारण डामाडोल झालेले आहेत सगळे ग्रह. त्यामुळं घरातल्या प्रत्येकाचं काही ना काही जर बिनसलं तर घर बिनसायला वेळ लागत नाही. त्यामुळं प्रत्येक घरामध्ये ही नवग्रह चौकी पाहिजे. त्याचबरोबर सगळे चांगले दिवस चालू झालेले आहेत, गणपती आहेत, श्रावण मास चालू आहे, यामध्ये विष्णू आणि महादेव यांच्या एकत्रीकरणासाठी जो केलेला आहे की घरामध्ये लक्ष्मी पण नांदेल आणि आपल्या तब्येती पण सगळ्यांच्या चांगल्या राहतील. आणि देवांचा देव महादेव रुद्राक्ष आणि गोमती ट्री याच्यावर सुद्धा ऑफर प्राईजमध्ये तुम्हाला मिळणार आहे, पण तेव्हा जेव्हा मी तुमच्यापर्यंत पोहोचेल. पण या सगळ्या गोष्टी ज्यांना हव्या आहेत त्यांनी एक एक मेसेज करून ठेवा, ताई ज्यावेळी सांगशील त्यावेळी आम्हाला हवं आहे हे, तर आमचं बुकिंगमध्ये ठेव म्हणून. तर एवढं तुम्ही फक्त सांगू शकता. लाईव्ह लवकरच येत आहे मी, पण त्यामध्ये आपण कधी क्रिस्टलचे ऑफर आणत नाही, तर बाकीचे ऑफर तुम्हाला लाईव्हमध्ये जरूर मिळतील. त्याच प्रकारे 20 चीट बॉक्स अफाट अफाट तुम्हाला आवडला आहे तो 20 शीट बॉक्स, तर यावर सुद्धा आपण मी ज्यावेळी तुमच्यापाशी पोचेल त्यावेळी तुमच्यासाठी ऑफर असेल. 20 शीट बॉक्समध्ये येतो मिरर चारी बाजूनी, की चारी बाजूनी आपल्या ज्या गोष्टी आपल्याला हव्या आहेत त्यामध्ये तुम्ही 20 शीट ठेवा, अगर तुम्ही पैसा ठेवा, त्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे चारी बाजूनी आकर्षित होतात. आणि याच्यावर असतात शुभचिन्ह रेकी करून दिली जाते, तुम्ही फक्त अफर्मेशन द्यायचे आहेत. याबरोबर तुम्हाला मिळत असतो तो म्हणजे पायराईटचा क्रिस्टल रेकी करून फ्री आणि कुबेर क्रिस्टल हा सुद्धा तुम्हाला याच बरोबर फ्री मिळत असतो. तर ज्यावेळी तुम्ही तुमच्यापर्यंत पोहोचेल त्यावेळी तुम्हाला यावर सुद्धा ऑफर देईल. फक्त तुमच्या लक्षात असावं की काय वस्तू आहेत आणि काय वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत, यासाठी फक्त आज मी तुम्हाला याची माहिती सांगत आहे. त्याचप्रमाणे आपलं हेअर ऑइल, आपला शॅम्पू, आपलं कंडिशनर, आपलं सीरम, याचबरोबर आत्ता सगळ्या इन्स्टाला वाजत गाजत आलेला तो म्हणजे रोजमेरी स्प्रे, की ज्यानं लवकरात लवकर केस गळती थांबतीये. तर तुमच्या सगळ्यांच्या आग्रहाखातर आपल्याच ब्रँडचा म्हणजे एगलेस ब्रँडचे, ज्याचे आपण फेशियल वापरतो, ज्याचा आपण सगळं वापरतो, त्याच एगलेस ब्रँडनं तयार केलेला रोजमेरी वॉटर मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर आज मी ना ह्याची किंमत सांगणार आहे ना काही. हे येणार आहे तुम्हाला लाईव्हमध्ये येणार आहे. ज्यांना हवं आहे त्यांनी फक्त तयारीत राहा की काय ज्या दिवशी स्टॉक कमी आहे नेहमीसारखाच, त्यामुळं ज्या दिवशी ताई घेऊन येईल लाईव्ह त्या दिवशी या सगळ्या गोष्टी असतील ऑफरमध्ये. तर रोजमेरी यानं वॉटरनं अक्षरशः खरोखर तिसऱ्या दिवशी केस गळायचे थांबतात. व्हायरल व्हिडिओ तुम्ही बघत असाल, पण हेच खरं आहे की रोजमेरीसारखं दुसरं तिसरं कुणीही नाही. फक्त स्प्रे करायचा आहे, धुवायची गरज नाही केसाला. रात्री झोपताना किंवा दिवसातनं दोनदा जरी तुम्ही याचा स्प्रे केला तरीसुद्धा तुमचे केस गळायचे लवकरात लवकर थांबतात. त्याचबरोबर गरज आहे आपलं हेअर ऑइल वापरायची, आपला शॅम्पू वापरायची, आपला सीरम वापरायची, आपला कंडिशनर वापरायची. हे सगळं हेल्दी आपल्याला आपल्या केसांना ठेवतो. त्यामुळे या सगळ्याची प्रदूषण काळामध्ये गरज आहे. पूर्वी शिककाई वापरून सुद्धा लांबसडक केस होत होते, पण आजकालचं खाणं, झोपणं या सगळ्या गोष्टींमुळं हे घडणार नाहीये. तर या सगळ्या प्रोडक्टची आता आपल्याला गरज आहे. तर चला, अजून खूप काही नवीन आहे, पण तुम्हाला हळूहळू माहिती देईल मी. आजचा पायल आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे लक्षात ठेवा. उद्याच्या रक्षाबंधनासाठी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. भावा बहिणीचं नातं हे पवित्र नातं असतं किंवा दुनिये देवानं बनवलेलं हे नातं असतं, रक्ताचं नातं असतं, ते थोडंसं जपायला शिका. आपल्या भावांवर प्रेम करायला शिका आणि भावांनी बहिणींवर प्रेम करायला शिका. बायको ही आपली अर्धांगिनी असते हे कोणत्याही भावांनी विसरू नका आणि बहिणींच्या नादात आपले संसार मोडू नका. त्याचप्रमाणे भावांनी बहिणींना घरात बसून घेऊन बहिणींचे संसार सुद्धा मोडू नका, हे भावाचं कर्तव्य नाही. लग्नाच्या आधी भावा बहिणींचं प्रेम खूप असतं, पण लग्न झाल्यावर सगळं काही विस्कटत जातं. त्याला कारणीभूत असतो आपणच स्वतः आणि आपली नाती आणि आपला इस्टेटीसाठी केलेला हव्यास. तर या सगळ्या गोष्टीतनं आपली आपली नाती जपा. भाऊ आणि बहीण, बहिणीनं एकदा लग्न केलं की तिनं तिच्या घरी सुखी राहावं आणि भावानं एकदा लग्न केलं की बहिणींशी बहिणींना बहिणींच्या ह्याच्याप्रमाणे ठेवावं. या सगळ्या गोष्टी जर सगळ्यांनी पाळल्या तर सगळे भाऊ बहीण एकत्र व्यवस्थितपणे राहू शकतात. तर चला, टाटा बाय बाय. आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.